पद्माक्षी रेणुका देवीची कथा. रेणुका देवी ही प्राचीन हिंदू धर्मातील एक पूजनीय देवी आहे. तिचा संबंध मुख्यतः परशुरामाच्या मातेशी आहे. रेणुका देवी ही ऋषी जमदग्नीची पत्नी होती आणि ती आपल्या साधेपणासाठी, भक्तीसाठी आणि पवित्रतेसाठी ओळखली जाते. कथा. रेणुका देवी अतिशय साध्वी, पवित्र आणि धर्मपरायण स्त्री होती. ती रोज पहाटे उठून नदीवर जाऊन पवित्र जल आणायची आणि आपल्या पतीच्या यज्ञासाठी ते अर्पण करायची. तिच्या पवित्रतेमुळे ती नदीच्या पाण्याला आपल्या माठात फक्त मनानेच अर्पण करू शकत होती, ज्यामुळे तिच्या भक्तीची महती सर्वत्र पसरली. एकदा नदीवर जाताना तिने एका गंधर्व राजाला जलक्रीडा करताना पाहिले. त्या क्षणी तिच्या मनात थोडासा क्षणिक मोह निर्माण झाला, ज्यामुळे तिचे पवित्रत्व कमी झाले. यामुळे तिला पाणी उचलण्यात अडचण आली. जेव्हा ती रिकाम्या हाताने घरी परतली, तेव्हा ऋषी जमदग्नीने तिच्या अशुद्धतेचे कारण ओळखले. ते तिच्यावर रागावले आणि आपल्या मुलांना आज्ञा दिली की त्यांनी आपल्या आईला दंड म्हणून ठार मारावे. तिचे मोठे चारही पुत्र आज्ञा पाळण्यास नकार देतात. मात्र तिचा धाकटा पुत्र परशुराम, जो आपल्या पित्याच्या आज्ञेचा आदर करतो, त्याने आपल्या आईला ठार मारले. परंतु त्याच्या भक्तिभावामुळे ऋषी जमदग्नी त्याच्यावर प्रसन्न झाले आणि त्याला वर मागण्यास सांगितले. परशुरामाने आपल्या आईला पुन्हा जिवंत करण्याचा वर मागितला. ऋषींनी ते मान्य केले आणि रेणुका देवी पुन्हा जिवंत झाली. पूजा. रेणुका देवीला शक्तिस्वरूप मानले जाते आणि तिची अनेक ठिकाणी मोठ्या भक्तिभावाने पूजा केली जाते. महाराष्ट्र, कर्नाटक आणि आंध्र प्रदेशात रेणुका देवीचे अनेक मंदिरे आहेत. माहूर महाराष्ट्रातील रेणुका माता मंदिर हे तिचे प्रमुख तीर्थक्षेत्र मानले जाते. रेणुका देवीची कथा निस्सीम भक्ती, मातृत्व आणि स्त्रीच्या शुद्धतेचे प्रतीक मानली जाते.